राज्यात आज काय घडलं ते जाणून घ्या फक्त नव्वद सेकंदात. नवाब मलिक जर मुंबईत राष्ट्रवादीचं नेतृत्व करणार असतील आणि निवडणुकांची जबाबदारी सांभाळणार असतील तर त्यांच्याशी भाजपा जुळवून घेऊ शकत नाही, आशिष शेलारांचं मोठं वक्तव्य. भाजपाला जळगावमध्ये मोठं यश, मंत्री गिरीश महाजनांच्या पत्नी साधना महाजनांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड, शिवसेनेला दे धक्का. मनसे ठाकरे गटाच्या जागा वाटपाचा श्री गणेशा, उद्धव ठाकरे राज ठाकरेंना सत्तर जागा देण्यासाठी तयार, सूत्रांची माहिती. राजन पाटलांना माफ करणार नाही, उमेश पाटलांचा इशारा, अर्ज बाद झाल्यानंतर उज्ज्वला थिटे न्यायालयात दाखल. राष्ट्रवादीचे नेते तथा माजी गृहमंत्री अनिल देशमुखांचे पुत्र सलील देशमुखांची शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी, पवारांना मोठा धक्का. मुख्यमंत्र्यांपुढे ठरलं तरीही फोडाफोडी सुरूच, शिवसेनेच्या संतोष बांगरांनी हिंगोलीत भाजपाचा उमेदवार फोडला, नगरसेवक पदाचा अर्जही मागे घ्यायला लावला. बाबा मला मारलं म्हणत एक कोणतरी दिल्लीला गेलं होतं, एकनाथ शिंदेच्या फोडाफोडीच्या नाराजीवर उद्धव ठाकरेंची बोचरी टीका. गुंडांना जमीन आणि नेत्यांना जामीन, पुण्यातील व्हिडिओ शेअर करत रोहित पवारांचा सरकारला सवाल. आणि पुण्याच्या बालेवाडीत हिट अँड रन, सात वर्षीय मुलाचा मृत्यू, आजोबा आणि छोटा भाऊ जखमी, चालक फरार. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.